5 वर्षांच्या चिमुरड्यांच्यावर क्लीनरचा अत्याचार. कर्जत तालुक्यात बदलापूर सारखी घटना घडली असून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली आहे. कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर स्कूल बसमधल्याच क्लीनरने अत्याचार केला आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या पीडित मुली अवघ्या 5 वर्षांच्या आहेत. यामुळे संतापाचे वातावरण आहे. कर्जत तालुक्यातून त्या शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना घेऊन येणाऱ्या स्कूल बसमधील ही घटना उघडकीस येताच सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. याप्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. शाळा व शाळेची बस खरंच सुरक्षित आहे का, हा गंभीर प्रश्न अनेकांच्या मनात आहे. पोलिसांनी आरोपी क्लीनरला अटक केली असून त्याच्याविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. करण दीपक पाटील वय 24 असे आरोपीचे नाव असून तो कर्जत तालुक्यातील वदप येथील राहणारा आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्या पीडित मुलींनी आपल्या घरी पालकांना ही माहिती दिली आणि नंतर पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. आरोपी करण हा त्यांना बसमधल्या ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर येऊन बसायला सांगायचा आणि त्यांना मांडीवर बसवून त्यांच्या शरीराच्या खाजगी भागांना अश्लीलरित्या स्पर्श करायचा. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या मुली सीटवर बसायला गेल्या नाही तर आरोपी त्यांना मारहाण सुद्धा करायचा. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार गेल्या वर्षभरापासून पीडित मुलींसोबत होत होता, अशी माहिती पालकांनी दिली आहे. आपल्या मुलींचा लैंगिक छळ केला जात असल्याचे उघड झाल्यावर संतप्त पालकांनी थेट कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे आरोपीला वाचवण्यासाठी पीडितांच्या पालकांवर दबाव टाकण्यात आला असा आरोपही मुलीच्या आईनं केला आहे. त्यामुळे संताप अधिक वाढला आहे. या प्रकरणात स्कूलबस मालकाची सुद्धा चौकशी व्हावी अशी मागणी पालक करत आहेत. तसेच या प्रकरणातील आरोपी करण पाटील यांच्यासह ज्यांचा ज्यांचा या प्रकरणाशी संबंध असेल त्यांनाही कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पीडितांच्या नातेवाईकांनी केली आहे. अशा नराधमांना कठोर शिक्षा द्या अशी मागणी आता पालकवर्गातून जोर धरू लागली आहे.
घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुतणी आहे ही एक शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजच्या मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं का गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत.
आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला. तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला उडवडीची उत्तरं दिली की नाही, याच्यामध्ये मी येऊ शकत नाही, हा माझा संबंध नाहीये. पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर काही लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाहीयेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ऍक्शन घेण्यात नाही आली, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आम्ही इथे जवळपास 5:30च्या दरम्यान आलो. आता 11 वाजता आम्हाला आमची FIR ची कॉपी हातामध्ये मिळते. आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वदप गावातला तो करण, करण नाव काय पूर्ण त्याचं?
करण दीपक पाटील.
करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा. माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का? मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना.
आता तुम्ही काय मागणी करताय?
आम्ही तर सरकार, आम्ही ते आमचे रीतसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.
माझी मुलगी 5 वर्षाची आहे, स्कूलला जाते, बसने जाते, सकाळी जाते, दुपारी येते. बसमध्ये जो क्लीनर आहे त्याचं नाव आहे करण दीपक पाटील. ह्याने मुलीसोबत जे अश्लील कृत्य केलंय त्याची त्याला कठोर शिक्षा मिळावी हीच आमची मागणी आहे. आणि त्याला जे मागून सपोर्ट करतात, त्याला सपोर्ट करणारे लोक म्हणजे त्यांच्या गावातले वदपचे सरपंच शिंदे गटाचे रोहित पाटील आणि त्यांचे मित्र, हे असे 50 लोक आज आम्हाला दबाव देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते. सो माझी एक विनंती आहे पोलिसांना आणि जनतेलाही की त्यांच्यावरतीही काही कारवाई व्हावी आणि आम्हाला त्याचा न्याय मिळावा.